Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
बालाजी अमाईन्सच्यावतीने CSR अंतर्गत 10 प्राथमिक शाळेतील 1200 विद्यार्थ्यांना गंमत ज्ञान ॲक्टिव्हिटी बुक पुस्तकांची भेट. सोलापूर जिल्ह्यातील 6 शाळा व धाराशिव जिल्ह्यातील 4 शाळांतील 1200 विद्यार्थ्यांना गंमत ज्ञान ॲक्टिव्हिटी बुक वाटप 17 फेब्रुवारी रोजी बालाजी अमाईन्सच्या होटगी रोड येथील कार्यालयात बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापक संचालक डी. राम रेड्डी यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी मार्गदर्शन करताना बालाजी अमाईन्स व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांनी गंमत ज्ञान पुस्तकामुळे मुलाचा वेळ मोबाईल पर कमी होईल, त्यामुळे या पुस्तकामधील खेळामध्ये रमतील, या कारणाने त्यांच्या ज्ञानात भर पडेल. तसेच कुठल्याही विषयावर निरीक्षण व त्या वस्तूकडे बघण्याचा वेगळा दृष्टिकोन निर्माण व्हावा याकरिता प्राथमिक शाळेतील मुलांना सध्या 1200 पुस्तकाचे वाटप करण्यात आले आहे. यास मिळणारा प्रतिसाद व शिक्षकांचा फीडबॅक पाहून पुढील काळात जास्त पुस्तकाचे वाटप करण्याचा विचार आहे, असे सांगितले. प्रारंभी बालक पालक गंमत ज्ञान पुस्तकाबद्दल विनायक जोशी यांनी माहिती व शिक्षकांना पुस्तकातील 24 ॲक्टिव्हिटीबद्दल माहिती दिली. फाउंडेशनचे सिद्धाराम माशाळे यांनी हे पुस्तक मुलांना ज्ञानवाढीसाठी व मुलांना हसत खेळत कोडी सोडवत अभ्यास आहे. हे पुस्तक उपलब्ध करून दिल्याबद्दल बालाजी अमाईन्सच्या सर्व संचालक मंडळ व बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक डी. राम रेड्डी यांचे आभार व्यक्त केले. याप्रसंगी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मजरेवाडी येथील राचेटी यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तामलवाडी येथील ज्ञानेश्वरी शिंदे यांनी ग्रामीण भागातील शाळा सहभागी केल्यामुळे यांचा मुलांना फायदा होईल असे विचार व्यक्त केले. या कार्यक्रमास बालाजी अमाईन्सचे SR विभाग प्रमुख मल्लीनाथ बिराजदार उपस्थित होते. तसेच सर्व शिक्षक बाळासाहेब वाघ, प्रकाश राचेटी, सिद्धाराम माशाळे, गुणवंत चव्हाण, ज्ञानेश्वरी शिंदे, वाघमारे, प्रक्षाळे, मोरेश्वर, प्रतिमा जाधव यांच्यासह विविध शाळांमधील शिक्षक, विद्यार्थी व बालाजी अमाईन्सचे दत्तप्रसाद सांजेकर उपस्थित होते.